गोंदिया जिल्ह्यात गेल्या चार महिन्यात एकशे चोवीस अपघात झाले असून यात चौसष्ट जणांचा बळी गेला आहे वाहतूक नियमांचे उल्लंघन आणि हेल्मेटचा वापर करण्याकडे दुर्लक्ष करीत असल्याने अपघातातील मृत्यूचे प्रमाण वाढत असल्याचे चित्र आहे वाढत्या अपघातांना आळा घालण्यासाठी वाहतूक नियमांचे काटेकोरपणे पालन आणि हेल्मेटचा वापर करण्यावर दुचाकी वाहन चालकांनी भर देण्याची गरज आहे तरच या वाढत्या अपघातांना प्रतिबंध लावणे शक्य होईल गोंदिया जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक आदरणीय गोरख बामरे साहेब व अपर पोलीस अधीक्षक नित्यानंद साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली गोंदिया जिल्हा वाहतूक शाखा ही का कार्यरत आहे आणि गोंदिया जिल्ह्यात हे वाहतूक जे अपघात होतात सदर अपघात मागील चार महिन्यामध्ये एकूण एकशे चोवीस अपघात झालेले आहेत आणि त्यामध्ये चौसष्ट जण मृत्युमुखी पडलेले आहेत सदर अपघात रोखण्यासाठी मी नागरिकांना आवाहन करन त्यांनी हेल्मेट वगैरे कंपल्सरी पाळावे वाहतुकीचे नियम पाळावे आणि हे अपघात रोखण्यासाठी आपण कारवाई देखील वाहतुकीचे नियम मोडणाऱ्यांवर सक्त कारवाई करत आहोत या महिन्यात त्या तुलनेत गेल्या वर्षाच्या तुलनेमध्ये अपघाताची संख्याही कमी झालेली आहे